माझ्या आयुष्यामध्ये मुंबईमध्ये जेव्हा मी पहिलं घर खरेदी केलं, त्यावेळी ते गुढीपाडव्याला केलं. ती एक आठवण. एका गुढीपाडव्याला मी नवीन दागिने खरेदी केले होते आणि तिला खूप आश्चर्य वाटलं होतं आणि तिला लक्षात आलं की ह्यालाही दागिन्यातल्या नक्षांमधलं बऱ्यापैकी कळतं.
ओके.
त्यामुळे तो आनंदाचा सोहळा झाला माझ्यासाठी. बायकोच बनवते, मला येत नाही. म्हणजे हे खूप अभिमानास्पद नाही आहे, सांगण्यासारखं नाही.
प्रयत्न वगैरे केला.
मला फक्त चहा बनवता येतो. त्यामुळे आणि मी किचनमध्ये बायकोला मदत करायला गेलो तर माझी लुडबुड जास्त होते, त्यामुळे ती चिडते. अशोक शिंदे खूप चांगल्या पद्धतीने तो म्हणतो की आपण नेहमी ज्या पद्धतीचं काम करतो ते जास्त परिश्रमाचं असतं, त्याला दिवस रात्र असे नियम नसतात. त्यामुळे जिभेवर साखर ठेवायची आणि डोक्यावर बर्फ ठेवायचा.
सगळ्यात आधी कसे आहात?
मी खूप छान आहे.
ओके. सगळ्यात आधी मला हे विचारायचं आहे की गुढीपाडवा हा सण येतोय, तर तुमच्या आयुष्यातला खास गुढीपाडवा सण नेमका कोणता होता? मला फार लहानपणापासून तर ते तुम्ही नाटकातही काम केलेलं आहे, चित्रपटातही काम केलं आहे, सगळे टप्पे जाणून घ्यायला आवडतील.
गुढीपाडव्याला आपल्याकडे एक वेगळं महत्त्व आहे. 3.5 मुहूर्तांपैकी एक आपण हा सण मानतो. शुभकार्य करण्यासाठी हा सण खूप महत्त्वाचा मानला जातो. माझ्या आयुष्यामध्ये मुंबईमध्ये जेव्हा मी पहिलं घर खरेदी केलं, त्यावेळी ते गुढीपाडव्याला केलं. ती एक आठवण मला आणि विविध चांगल्या गोष्टींची सुरुवात पाडव्याच्या निमित्ताने करत आलेलो आहे. ती एक आनंदाची गोष्ट आहे.
ओके. पण लहानपणाची काही अशी आठवण आहे का?
मी माझ्या बालपणी कवठाची चटणी असायची किंवा कडुनिंबाचा पाला घोटून गुळामध्ये असं आम्हाला दिलं जायचं. कारण त्यानंतर ऋतू बदल होतात आणि उन्हाची काहिली जाणवायला लागते. तर त्यावेळी ज्या आहारशास्त्रात बदल करायचे असतात ते आपल्या प्रत्येक सणाला तुम्ही जर बघितलं तर आहारशास्त्रांमधले बदल सहजपणे सांगितले गेलेले आहेत आणि त्याच्याशी तसं विज्ञान जोडलेलं आहे.
येस.
तर त्याचा मागोवा घेणं खूप महत्त्वाचं मला वाटतं आणि बालपणी आम्ही ते सगळं करायचो.
ओके. सो गुढीपाडवा सण म्हटला तर आपण नवीन वस्तू घेतो, नवीन गोष्टी घेतो. तर तुमच्या आयुष्यातील फर्स्ट कमाई असेल किंवा असा कोणता खास क्षण असेल ज्यावेळेस तुम्ही असं मोठं एखादं वस्तू घेतलं. आता घराचं तुम्ही सांगितलंच, पण त्या त्या व्यतिरिक्त सोडून असं काही?
मोठी अशी वस्तू काय असते? घर, माणसाचं घर ही मोठी वस्तू त्याच्यासाठी, प्रत्येकासाठी. माझ्यासाठी ती मोठी वस्तू आहे. वाहन स्वतःचं घेतलं, ती पण मोठी वस्तू झाली. बाकी मला खूप नाविन्यपूर्ण खरेदीची आवड नाही किंवा गाड्यांची खूप आवड नाही आहे. आपण जसे जशा गरजा आहेत त्या पद्धतीनं त्याची पूर्तता करावी अशा मताचा मी आहे.
बरोबर. गुढीपाडवा सण म्हटला तर खास नवरा बायकोसाठी पण खास हा सण असतो. तर त्यांच्यासाठी मॅडमसाठी कधी असं काही गिफ्ट घेतलेलं जे फार आश्चर्यचकित होतं त्यांच्यासाठी तुम्ही पण?
हो, तिच्यासाठी एका गुढीपाडव्याला मी नवीन दागिने खरेदी केले होते आणि तिला खूप आश्चर्य वाटलं होतं आणि तिला लक्षात आलं की ह्यालाही दागिन्यातल्या नक्षांमधलं बऱ्यापैकी कळतं.
ओके.
त्यामुळे तो आनंदाचा सोहळा झाला माझ्यासाठी.
ओके. तर आता असं नवीन वर्षात आपण ठरवतो काहीतरी करायचं, तर तुम्ही काय ठरवलंय? संकल्प असं नाही म्हणत आहे, पण एक असतं ना नवीन वर्षात आपण हे शिकलं पाहिजे, हे केलं पाहिजे तसं.
नवीन ज्या कामगिऱ्या माझ्या वाट्याला येतील त्या खूप चांगल्या पद्धतीनं आपण करायच्या असं संकल्प आहे.
तरी कोणती भूमिका करायला आवडेल किंवा अशी इच्छा असते की ही भूमिका आपल्याला करायची आहे, तसं काही?
नाही, मी असं ठरवत नाही. मला जी भूमिका येईल ती कशी चांगल्या पद्धतीनं करता येईल ह्यावर मी जास्त विचार करतो. आपल्याला ही करायला पाहिजे, मग ती करायला पाहिजे अशा भानगडीत मी पडत नाही. जी आली आहे त्यात आपण काय वेगळं करू शकतो किंवा किती चांगल्या पद्धतीनं करू शकतो, असं एक फक्त.
ओके. या सणाला आपण गोडधोड घरी घरी बनवतो. तर तुम्ही म्हणजे Makrand Anaspure सर असं गोडधोड बनवतात का? त्यांना येतं का? किंवा बायकोने खास तुमच्यासाठी असं बनवला कोणता स्पेशल पदार्थ होता?
बायकोच बनवते, मला येत नाही. म्हणजे हे खूप अभिमानास्पद नाही आहे, सांगण्यासारखं नाही.
प्रयत्न वगैरे केला?
मला फक्त चहा बनवता येतो. त्यामुळे आणि मी किचनमध्ये बायकोला मदत करायला गेलो तर माझी लुडबुड जास्त होते, त्यामुळे ती चिडते.
हं, हं.
तर ती मात्र फार उत्तम पाककृती करते आणि ती खूप उत्तम गृहिणी आहे.
हं, हं.
त्यामुळे ती फार चांगल्या पद्धतीच्या वेगवेगळे पदार्थ आम्हाला सगळ्यांना खायला घालत. माझ्या मुलाकडे तुम्ही पाहिलं असेल, तो चांगला असा धष्टपुष्ट आहे.
हं, हं, हं.
त्यामुळे तिच्याच हातात ते असतं.
ओके. सो आपल्या पदार्थावरून विषय निघालाच आहे, तर मला असं वाटतं तुम्ही बऱ्याच कलाकारांसोबत काम केलेलं आहे. जर मी वेगवेगळ्या चवीची नावं घेतली, तर तुम्ही एखाद्याचं नाव घेऊन किस्सा वगैरे काही सांगू शकाल का? जसं की गोड गोड पदार्थ.
गोड पदार्थ म्हणल्यानंतर बरेच जण गोड आहेत. माझ्या म्हणजे ह्या आपल्या सिनेसृष्टीमध्ये आमचा मला आवडणारा गोड नट म्हणजे अशोक शिंदे आहे. अशोक शिंदे खूप चांगल्या पद्धतीने तो म्हणतो की आपण नेहमी ज्या पद्धतीचं काम करतो ते जास्त परिश्रमाचं असतं, त्याला दिवस रात्र असे नियम नसतात.
हं, हं.
त्यामुळे जिभेवर साखर ठेवायची आणि डोक्यावर बर्फ ठेवायचा, म्हणजे आपण चांगल्या पद्धतीनं काम करू शकतो आणि मला हे अगदी 100% मान्य आहे.
कमाल आहे. म्हणजे हे उत्तर तुम्हालाही आवडलं असेल आणि हे आपण स्वतःसाठी सुद्धा घेऊ शकतो. दुसरा तिखट.
बरेच जण असतात म्हणजे पटकन बोलून टाकणारे. आता मी पण त्यातलंच आहे. म्हणजे मला आपल्याला जे वाटतंय ते आपण बोललं पाहिजे अशा मताचा मी आहे. त्यामुळे कोणी रागावलं तर ते क्षणिक असेल याची मला खात्री असते. पण आपल्याला जर चुकीचं दिसत असेल तर त्याविषयी भाष्य केलं पाहिजे असं मला वाटतं आणि मी तसं करतो.
तिखट असं कोणाचं नाव नाही घ्यायचं.
बरेच जण असतात तिखट, त्यामुळे काही जण
पण एखादा किस्सा कोणासोबतचा सांगू शकाल?
असा नाही सांगता येणार, कारण तिखट बोलणारे खूप जण आहेत, पण समजावून सांगणारेही आहेत आणि तेवढंच प्रेम करणारेही आहेत.
बरं, मग स्वतःचं सांगू शकता का, की ह्या-ह्या म्हणजे ह्या-ह्या सीनला असं झालेलं नाटकाच्या वेळेस, सिनेमाच्या वेळेस मी फार चिडलो होतो आणि मग काही झालं असं काही?
कायद्याचं बोला सिनेमाच्या डबिंगच्या वेळेस कोर्टामधलं माझं एक सीन होता आणि त्यामध्ये मला खूप इंटेन्स बोलायचं होतं डबिंगच्या वेळेस. त्यावेळी दिग्दर्शक चंद्रकांत कुलकर्णीने मला नकार दिला आणि मग आमचा थोडासा वाद झाला आणि तो म्हणला नाही, मग आमचं त्याच्या पद्धतीनंच मला तो त्याने डब करायला लावला सीन.
हं.
आणि जेव्हा आम्ही त्या सिनेमाचा प्रीमियर शो बघत होतो त्यावेळी त्या कोर्टातल्या सीनला टाळ्या वाजल्या प्रेक्षकांच्या आणि मी चंदूच्या शेजारी बसलो होतो आणि मी त्याच्या मांडीवर हात ठेवून सॉरी म्हणालो.
अच्छा.
तर त्यावर तो म्हणाला नाही, तू ज्या पद्धतीनं म्हणत होतास त्याने पण टाळ्याच आल्या असत्या, पण मग दिग्दर्शक कुठे राहिला.
हं. ओके.
माझ्या मनात ते कोरून राहिलं की हे किती बरोबर आहे.
ओके. कडू.
कडू मी सांगत नाही, ते माझ्या मनाशी ठेवतो, कारण ते सांगून आपण कशाला कडवटपणा निर्माण करा.
बरं.
तर मी कडवटपणा निर्माण करण्यासाठी नाही आहे. माझं नाव मकरंद आहे. मकरंद म्हणजे मध असतो फुलातला, तर त्यामुळे आपण गोडवा तेवढा घ्यावा, कडवटपणा विसरून जावा.
हं. ओके. सो शेवटी प्रेक्षकांना कशा प्रकारे म्हणजे हटके प्रकारे कशा शुभेच्छा देऊ शकता एखादा?
मराठी नवीन वर्षाच्या सर्व प्रेक्षकांना हार्दिक शुभेच्छा. मराठी नववर्षाच्या सर्व मराठी प्रेक्षकांना हार्दिक शुभेच्छा. हे हटके झालं. धन्यवाद.
धन्यवाद. Thank you so much.